ओमकारजी पाटील, जिल्हा समन्वयक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वन मॅन शो आयोजित पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठा दहीहंडी सोहळा इथे मात्र आपण पाहतोय. प्रथम पारितोषिक इथून मात्र असणार शरदजी पाटील साहेबांनी इथून मात्र सन्मानित केलं जातं. माहिती शॉल.
आजच्या या नयनरम्य अशा सोहळ्यास उपस्थित असलेले विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि खास करून ज्यांचं कौतुक करावं, ज्यांना मन भरून शुभेच्छा द्याव्यात असं या कार्यक्रमाचे आयोजक ओमकार पाटील, की ज्यांनी वाडा तालुक्यातील सर्वात मोठी दहीहंडी आज इथे पोशेरी सारख्या ग्रामीण भागामध्ये इथे आयोजन केलेलं आहे आणि त्याचं सगळं श्रेय हे ओमकार आणि अजिंक्य या दोघांना जातं आणि म्हणून त्या दोघांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. मित्रांनो, आजचा दिवस हा श्रीकृष्ण जन्माष्टमीचा, रात्री त्यांचा जन्म झाला तो उत्सव आपण साजरा केला आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अगदी गुण्या गोविंदाने सगळे गोपाळ गोपिका हे दहीहंडी फोडण्यासाठी पूर्ण शहरांकडे धाव घेत आहेत आणि अशा वेळेस वाडा तालुक्यातील पोशेरी सारख्या एका ग्रामीण भागामध्ये, एका छोट्याशा गावामध्ये एवढ्या मोठ्या दहीहंडीचं आयोजन झालंय की इथल्या सगळ्या पंचकृषीतील बांधवांना त्याचा आनंद लुटता येणार आहे. मी ओंकारच्या भावी वाटचालीसाठी, म्हणजे खरं तर तो आता शिवसेनेचा खूप मोठा नेता आहे, तुला नेतेपणासाठीही शुभेच्छा आणि त्याचबरोबर असेच कार्यक्रम याच पद्धतीने जर साजरे झाले तर वाडा तालुक्याच्या वैभवामध्ये, वाडा तालुक्याच्या सांस्कृतिक ठेवणीमध्ये आपण खऱ्या अर्थाने योगदान द्याल. मी तुम्हाला दोघांनाही आणि त्याचबरोबर सर्व आयोजकांना मनापासून शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
महाराष्ट्राची हास्य जत्रामधील कलाकार, welcome, आपलंही हार्दिक हार्दिक स्वागत. Thank you, thank you to say. खरं तर 26 ऑगस्ट कालचा दिवस जर का आपण बघितला तर गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब तो निघून गेले असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा ठाणे जिल्ह्यातून कुठलाही पेशंट जाऊ द्या, रक्ताची गरज आहे, एकच ॲड्रेस ठाण्याचा टेंभी नाका आणि सातत्याने मदत पोचायची या ठाणे जिल्ह्याचे. आई माऊलीचा, आई माऊलीचा.
जय.
खंबीरपणे उभे राहणार आहे दशरथजी गुरुजी.
आई एकविरा माता की, गावदेवी माता की, बोल बजरंग, बोल बजरंग.
Thank you. आता एक
लावणी आता नाचणार.
राजकारणामध्ये ज्या परिवाराचा दबदबा आपण सातत्याने पाहिला.
हे वास्तव आहे, वास्तव. एकदा जोरदार टाळ्या. गोष्ट. या गावात एकदा एक महात्मा आला. म्या म्हणला, तूच माझ्या नाटकाचा हिरो, म्या तुझी लाईफ बनवीन. म्या म्हणलं, महाराज.
मित्रांनो, कारण टाळ्यांवर कुठल्याही प्रकारची इथे तरी जीएसटी आकारलेली नाहीये, सो त्यामुळे आम्ही.